हा पहा आमचा पर्शियन मांजर लिया कसा माझ्याबरोबर खेळत आहे. आणि इकडं आपला खेड्यातला गावरान मांजर आमचा, याचं नाव आहे चिकू. हा कसा शांत बसला आहे. हा अतिशय शांत आहे. हा याला काहीच करत नाही, परंतु हा मात्र याच्यावर लगेच रागावतो. लिया इकडे बघ, लिया चल, चला चला लिया चल. तो त्याला जवळसुद्धा येऊ देत नाही, लगेच त्याला ओरडतोय. चाल लिया इकडे, चला चाल चाल चाल, चला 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 चला. हे पाय मी त्याला कसा ओढतोय. चला चाल. आला आता खाली उतरला, उतरला आता खाली तो. चला चाल. हा मात्र अतिशय शांतपणे बसलेला आहे. इकडे पहा कसा शांत बसलेला आहे हा. आता पहा त्याने त्याला पाहिलेलं आहे आणि आता पहा कसा त्याच्यावर रागावत आहे. पहा त्याने कसा दबा धरला आहे. होय का, कसा पहा कसा ओरडतोय त्याच्यावर.